फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction, Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी लढवतो. कणकवली शहरात हे आपलं राष्ट्रीय महामार्गावरचं शहर आहे. अनेक वर्ष आपण या शहरामध्ये राहतो. भालचंद्र मामांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी या शहराला अतिशय चांगलं वैभव येण्यासारखी परिस्थिती आहे. आणि म्हणून निलेश राणे असतील, आता उदय सामंत पण या ठिकाणी येत आहेत. या दोघांच्या मार्गदर्शनाखाली जो नगर विकासाचा जो पैसा असतो तो खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यावा आणि कणकवलीसाठी असलेल्या ज्या सोयी आहेत ह्या आपण या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्यात, हा आजचा निवडणुकीचा प्रमुख उद्देश आहे. आणि म्हणूनच आम्ही आता उद्या आमच्या इथे ठरवलंय की इथे चांगलं गार्डन व्हायला पाहिजे, इथे चांगल्या प्रकारच्या जी आता आपली ड्रेनेज सिस्टम आहे ती चांगल्या प्रकारची या ठिकाणी व्हायला पाहिजे, नाट्यगृह व्हायला पाहिजे, इथं एखादं स्टेडियम व्हायला पाहिजे. आणि म्हणून आमचे सगळ्यांचे प्रयत्न असे आहेत आणि त्याचं नेतृत्व मी आपल्या सगळ्या जनतेच्या वतीने विनंती करतो, निलेश राणे साहेबांनी या ठिकाणी घ्यावं आणि खऱ्या अर्थाने या गावाच्या विकासाला चालना द्यावी. आणि याच उद्देशाने संदेश पारकर यांच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवतो. आज आपण सगळ्यांनी विचार करूया की संपूर्ण या जिल्ह्यामध्ये ज्या चार निवडणुका आहेत त्यात महाराष्ट्राचा सगळ्यात लक्षवेधी निवडणूक म्हणून कणकवलीकडे बघितलं जातं. आज आपण सगळे एकमेकाच्या आपसात कोण नातेवाईक आहेत, काय आहेत, आपण कोणाचे वय आपण या ठिकाणी नाही आहे, पण ही निवडणूक एवढ्यासाठी महत्वाची आहे. आतापर्यंत जे काही वेगवेगळ्या दबावाखाली लोक राहत आहेत, म्हणजे पहिल्यांदा मला अनुभव आला की 8 दिवसात पहिले कोण लोक बोलत नव्हते, आपल्या मनातल्या ठिकाणी शंका सांगत नव्हते. पण आज या ग्रामीण भागातील किंवा शहरातील जी सगळी मंडळी आहे, आज वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी बोलायला लागली की आपल्याला खऱ्या अर्थाने विकास या ठिकाणी आता जर व्हायचं असेल, करायचं असेल तर निलेश राणे साहेबांची भूमिका घेतली, त्याच्या पाठीमागे उभं राहावं. मी मुद्दामून पुन्हा पुन्हा सांगतो की निलेश राणे यांना मनापासून धन्यवाद एवढ्यासाठी देईन की त्यांनी ही निवडणूक कदाचित जर आपल्या अंगावर घेतली नसती तर कदाचित आम्ही पण पुढे गेलो नसतो. आणि म्हणून हे सगळ्यांना एकत्र घेऊन या शहरामध्ये अनेक वेगळे पक्ष आहेत, त्या सगळ्या पक्षांना एकत्र घेऊन आणि त्यांना सांगितलं आम्ही कणकवलीकर म्हणून आपण एकत्र जाऊया. ही निवडणूक उद्या सकाळी प्रत्येक जण आपल्या पक्षाच्या जीवावर लढवली गेली असती, पण जो उद्देश होता तो साध्य झाला नसता. आणि म्हणूनच मी जास्त वेळ न घेता, उदय सामंत पण एक थोड्या वेळात हजर होतील, मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की संदेश पारकर हे एवढे एकटे देऊन चालणार नाही. आज संदेश पारकरांच्या बरोबर हे 17ही नगरसेवक आपल्याला या ठिकाणी निवडून आणायचे, त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचे. इथे आपले कोणाचे गैरसमज असतील, काय नसतील, मला माहिती नाही, परंतु जर खऱ्या अर्थाने विकासाला चालना द्यायची असेल, खऱ्या अर्थाने इथे जो काही येथे मध्ये गोंधळ निर्माण झाला 5-7 वर्षाच्या काळात, तो जर थांबवायचा असेल तर आपल्याला एक चांगलं काम या ठिकाणी उभं करावं लागेल. आणि त्यासाठी सगळ्यांनी आज आपल्याला संदेश पारकर यांना पाठिंबा द्यावा लागेल. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगेन की निलेशजी, आपण या ठिकाणी ग्रामीण भागात फिरत असताना छोटे छोटे प्रश्न आपण जाणून घेतले आणि लोक आज या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या निवडणुकीमध्ये आता सामोरे जाताना आपल्याला दिसतात. मी या सगळ्या जनतेच्या वतीने सांगेन की आपण जो संकल्प या ठिकाणी केलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक हे लोक आपल्याला निवडून देतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.